जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे भोगीच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. चमचमीत अशी भोगीची भाजी केलेली आहे आणि इकडे त्यासाठी कुठल्या भाज्या घेतल्यात ते आपण पाहूया. तर इकडे मी हे सोललेले हिरवे हरभरे, सोललेले वाल घेतले आहेत, तसेच थोडेसे वाटाणे, हे तिन्ही एका ठिकाणी मिक्स झालेलं आहे. आमच्या बाळाने या सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत, वेगळ्याच ठेवल्या होत्या पण अशा मिक्स झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला त्यांची नावं सांगते. आणि तसेच फ्लावर पण घेतलं आहे, वांगं घेतलं आहे आणि गाजर घेतलं आहे, घेवडा घेतला आहे, बोरं घेतली आहेत. तर ह्या अशा भाज्या आहेत सगळ्या घेतलेल्या. तर आपण इकडे कढई गरम करायला पण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊन त्याचं आपण वाटण करून घेतलेलं आहे. आणि कढईमध्ये आता तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरे, मोहरी हे फोडणीला टाकणार आहोत. हे तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण आणि कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं अद्रक असं यांचं वाटण घेतलेलं आहे. तर आता तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतड केली की मग त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा. हिंग हा आपल्या पोटासाठी खूपच फायदेशीर आहे. तर आता छान जिरे मोहरी तडतड करत आहे, थोडासा हिंग. या भाजीला गावाकडे खेंगाट पण म्हणतात आणि ही भोगीच्या दिवशी सगळीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये खाल्ली जाते भाजी. आणि या दिवसामध्ये, हिवाळ्याच्या दिवसामध्ये ह्या सगळ्या भाज्या अगदी इझी अवेलेबल असतात, त्यामुळे ही भाजी केली जाते आणि देवाला पण याचा नैवेद्य टाक दाखवला जातो. तर आपण तेलामध्ये हे सगळे भाज्या टाकून छान तेलावरती परतून घ्यायच्या. तर आता छान मंद गॅसवर ह्या सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या. तेलामध्येच अर्ध्या शिजल्या जातात.
तर आता थोडंसं त्याच्यामध्ये हळद हळद टाकली आहे आणि चवीनुसार आता मीठ. आता छान मिक्स करून घ्यायचे आणि दोन मिनटासाठी झाकण लावून ठेवायचे, म्हणजे मंद आचेवर तेलामध्ये ह्या भाज्या छान शिजल्या जातात. ही भाजी मी रस्स्याचीच करणार आहे, सुकी पण केली जाते, पण आमच्याकडे रस्स्याची सगळ्यांना आवडते, त्यामुळे रस्सा भाजीच करणार आहे. तर आता दोन मिनटं छान वाफवून घेतले. तर आता दोन मिनटं वाफवून घेत आहे. छान वाफ आलेली आहे. वाफेवरतीच अर्धी भाजी शिजली जाते. आता याच्यामध्ये पुढचे सगळे मसाले आपण टाकून घेऊया. कलरसाठी लाल मिरची पावडर, या मिरची पावडरने खूप सुंदर कलर येतो भाजीला. त्याच्यानंतर हा काळा मसाला घरी बनवलेला दोन चमचे, तर छान मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आता आपण शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट जे करून ठेवलं आहे ते पण टाकून घेणार. ते टाकून परत एकदा छान हलवून घ्यायचं. छान हलवून घेऊन दोन मिनटं परत झाकण लावून ठेवायचं. त्यामुळे ते जे आपण कूट वाटलेलं टाकलं आहे त्याच्यातून पण तेल सुटलं जातं आणि भाजीला जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा सुंदर तर्री येते. तर मग छान मिक्स झालेलं आहे. तर मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा. आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आणि पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ शिजू द्यायची भाजी, म्हणजे छान सुंदर तर्री येते भाजीला. गरजेनुसार तुम्हाला किती पातळ भाजी हवी आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर आता पाणी टाकून थोडा वेळ शिजू द्यायची.
मंद आचेवरच शिजू द्यायची, त्यामुळे सुंदर तर्री येते भाजीला आणि चवीला पण खूप छान लागते. ही भाजी करण्याची पद्धत आमची गावाकडची खास पद्धत आहे. याच्यामध्ये कांदा किंवा टोमॅटोचा वापर नाहीत करत आम्ही. अशाच प्रकारे झणझणीत भाजी करतो. त्यात शिजू द्यायची आणि बाजरीच्या भाकरी पण करणार आहे तीळ लावून, त्याच्याबरोबर ह्या ही भाजी खायची. पहिला देवाला नैवेद्य दाखवणार आणि त्याच्यानंतर मग जेवण करणार. भाजी सर्व करून वाह, सुंदर तर्रीदार भाजी तयार आहे. तिळाच्या वड्या पण आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.